बीडच्या परळीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या सरपंचांवर गोळीबार करण्यात आलेला आहे आणि या गोळीबारात मरळवाडीचे सरपंच आंधळे यांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह पाच जणांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींच्या अटकेसाठी पोलीस पथक आता रवाना झाल्याचं समोर येत आहे. बीडमध्ये जो गोळीबार घडलेला होता त्या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. या प्रकरणी आता पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एक व्यक्ती मयत झाल्याचं आणि एक व्यक्ती जखमी झाल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर घटनेची पाहणी केली असता तिथे आपल्याला डेड बॉडी आणि काही साहित्य मिळालं, परंतु जे आरोपीचं घर होतं ते बंद होतं. त्यानंतर आरोपीच्या घरात आणखी जे बघितलं असता तर आतमध्ये त्यांची फॅमिली बसलेली होती आणि मग त्यांनी आम्हाला घटनेचं माहि हकीकत सांगितली. त्यावरून आम्ही आमच्या टीम्स आरोपी शोधण्यासाठी रवाना केल्या, परंतु नंतर आम्हाला आणखी कळालं की आणखी एक आरो आणखी एक व्यक्ती जखमी आहे, तो देखील ॲडमिट आहे. तर त्या दोन असे दोन्ही लोक जे आहेत ते सध्या ॲडमिट आहे आणि अंबेजोगाई येथे उपचार घेत आहेत.
तर बीडमध्ये नेमकं काय घडलं ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. बबन गीते आणि त्यांच्या साथीदारांनी बापू आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना महादेव गीतेंच्या घरी बोलावलं. पैसे आणलेस का असा सवाल करत बबन गीते यांनी बापू आंधळे यांना शिवीगाळ केली. शिवी देऊ नको असं बापू आंधळे म्हणाल्यानंतर बबन गीते यांनी गोळीबार केला. बबन गीते यांनी बापू आंधळेंच्या डोक्यात गोळी मारलेली आहे आणि त्याचवेळी राजाभाऊ नेहरकर यांनी कोयत्यानं वार केले. महादेव गीते यांनी ज्ञानबा गीते यांना गोळी मारली, मात्र ती छातीला चाटून गेली. हे नेमकं प्रकरण काय होतं ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहत होतो. मरळवाडी येथील सरपंच बापूराव आंधळे यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह त्यांच्या साथीदार यांना अटक करावी या मागणीसाठी आंधळे यांच्या समर्थकांनी परळी शहर पोलीस ठाण्यासमोर एकत्र येत आता ठिय्या आंदोलन केलं आणि यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. बबन गीते यांना अटक न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे.
तर कोण आहेत गीते हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बबन गीते कोण आहेत ते आपण पाहतोय. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बीडमध्ये शरद पवारांच्या सभेत बबन गीते यांचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. शरद पवार यांच्या सभेत एक हजार गाड्या घेऊन गीतेंनी शक्ती प्रदर्शन केलं. बबन गीते यांच्या पत्नी परळी पंचायत समितीच्या माजी सभापती आहेत. बबन गीते हे जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष. परळी परिसरात संघटनात्मक त्यांची ताकद सुद्धा दिसून येते. पंकजा मुंडेंशी वादानंतर बबन गीते धनंजय मुंडे यांच्यासोबत होते. पत्नी पंचायत समिती सभापती असताना धनंजय मुंडेंशीही त्यांचा वाद झाला होता आणि या वादातून राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बबन गीते हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये गेलेले होते.